जूनचा हप्ता दोन दिवसांमध्ये जमा होणार आहे. अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय. लाडकी बहीण योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं लाभार्थ्यांना तीन हजार सहाशे कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे. सरकारनं केलेल्या पडताळणीमध्ये आतापर्यंत नऊ लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे.
आता एकवीसशे तर आहेच, महायुतीच्याही तशा पद्धतीने आम्ही घोषित केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही आमच्या घोषणापत्रकामध्ये आम्ही पंधराशेचे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार, पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी करणं याकडे आम्ही जास्ती लक्ष केंद्रित करणार आहोत.
लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. हा त्रेचाळीस हजार कोटी आहे. आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या आठ दहा दिवसातच.